पण मात्र मग आता काही जण म्हणतात रमेश पाटलांनी गाडी घेतली का रमेश पाटलांना गाडी कोणी गिफ्ट दिली.
ठीक आहे, तुम्ही काय टीका करता तर तुम्ही काय घेत असाल, पण लपून छपून घ्या आता.
तुम्ही सगळ्यांना फोन लावून बोलतात किंवा जाब विचारतात, कुठंतरी तुम्हाला भीती वाटत नाही का असं बोलताना?
मी पहिल्यापासूनच तसं आहे. मी म्हणजे मी आतापर्यंत किती लोकांना बोललो मला पण माहिती नाही. व्हायरल ऑलरेडी इतकं व्हायरल काय याच्यापेक्षा व्हायरल होतं. काल 2 महिला आल्या होत्या, मला इतके फोन येतात कंटिन्यू, रेग्युलर फोन असतात. मी रोजचे कमीत कमी नाही म्हणलं तर 100 ते 200 सध्या.
बरं, आता तुम्ही संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाता, वेगवेगळ्या गावात भेट देता, काय सन्मान देतात बरं लोक तुम्हाला, काय अनुभव येतात?
अरे बाबा, मी आज आहे ना, म्हणजे कुठेही लोक माझ्या बाजूला येतात, फोटो काढतात, तुझा रमेश भाऊ तुम्ही चांगलं काम करतात. आणि असं नाही की फक्त मराठा, इथं समाजाचे लोकही माझ्यासाठी माझ्यावर खूप प्रेम. आज बघितलं असेल ना तुम्ही तर गाडी घेतली मी हप्त्याने, <laughs> नाही तर लोक म्हणतील का मी म्हणजे ते हे आलं की मी खानदानी, मी आता बोलायची जरूरत नसती काही गोष्टी, आम्ही खानदानी श्रीमंत आहे. आज माझं हे घर, आमचं पूर्ण घर आहे, आज आमचं 10 करोडचं घर आहे.
अच्छा अच्छा. पण मात्र मग आता काही जण म्हणतात रमेश पाटलांनी गाडी घेतली का रमेश पाटलांना गाडी कोणी गिफ्ट दिली, या मागचं काय कारण आहे?
नाही भाऊ, दिली नाही, दिली बिली काही दिली नाही. सगळं पाहुणे रावळाला म्हणलं बाबा मला दूर दूर फिरावं लागतं आणि माझी इलेक्शनची तयारी चालू आहे, मी इलेक्शन लढवणार आहे.
विधानसभेला सुद्धा तुम्ही तयारी केली होती, पण मात्र त्यावेळी कुठेतरी मागे.
अरे ते कोण किती लफडे चालू होते, ते कोण पैसे खर्च करणार आहे मला सांगा. 10-10 20-20 करोड रुपये कोण करणार आहे? अरे आपलं हे आहे 20-25 लाखामध्ये माझं इलेक्शन होतं, 25,000 पैसे थोडी घेतात ते, का 10 रुपये देतात ते.
नक्कीच आपण जर पाहिलं तर राज्यभरामध्ये तुमच्या कॉल रेकॉर्डिंग मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, तुम्ही सगळ्यांना फोन लावून बोलतात किंवा जाब विचारतात, कुठेतरी तुम्हाला भीती वाटत नाही का असं बोलताना?
बरं, मला एकच विषय, एक दिवस मरायचं, कुठे मरू शकतो माणूस? मरायची भीती आधी एवढं केलंच असतं का? माझं एकच म्हणणं आहे की सगळ्यांना एकच सांगतोय की जे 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 पण जरांगे पाटलावर टीका करत असेल त्यांनी फक्त एक लक्षात ठेवा की त्यांचा व्हिडिओ कुठे व्हायरल झाला नाही पाहिजे आणि त्यांनी भविष्यात कुठं खंडणीमध्ये फसलं नाही पाहिजे. एवढंच माझं म्हणणं आहे की बाबा ठीक आहे, तुम्ही काय टीका करता असाल, तुम्ही काय घेत असाल, पण लपून छपून घ्या आता. कारण की आता तुमच्या कसं आहे, जरांगे पाटलाचं एक तुमच्या मागे प्रेम होतं की लोकांना हे होतं, पण कसं असतं जेव्हा समाजाच्या विरोधात जातात ना तेव्हा आपले लोकही सुद्धा जे जरांगे पाटलाचे जे आपले लोक सुद्धा आपल्या लोकांना फसवायला बसले, एवढंच माझं म्हणणं.
नक्कीच तुम्ही म्हणतात आपलेच लोक आपल्याला फसवत आहेत, पण मात्र ज्या पद्धतीने तुमच्या पूर्वी कॉल रेकॉर्डिंग मोठ्या प्रमाणात व्हायरल होत होते, तर अनेक जण म्हणत होते की यांना भीती वाटत नाही का, हे थेट आमदाराला, मंत्र्याला, खासदाराला प्रश्न विचारतात.
मी पहिल्यापासूनच तसं आहे. मी म्हणजे मी आतापर्यंत किती लोकांना बोललो मला पण माहिती नाही. किती अधिकाऱ्यांना टाईट मारले मी आता मध्ये, किती IPS सगळ्यांना बोललो मी. म्हणजे मला असं चुकीचं वाटलं की मी बोलतो बिनधास्त.
म्हणजे म्हणजे तुमचं बोलण्याचा उद्देश नेमकं काय असतं? एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून बोलतात किंवा लोक तुमच्याकडे समस्या घेऊन येतात किंवा तुम्हाला व्हायरल व्हायचंय, प्रसिद्ध व्हायचंय म्हणून तुम्ही
अरे नाही हो, कशाचं व्हायरल व्हायरल ऑलरेडी इतकं व्हायरल काय याच्यापेक्षा व्हायरल होतं. काल 2 महिला आल्या होत्या, मुस्लिम बहिणी आल्या होत्या माझ्याकडे, त्यांच्यावरही काहीतरी म्हणजे त्या एका बँकच्या माणसांनी म्हणजे बँक संचालक त्यांनी त्यांच्याकडून म्हणजे पैसे वगैरे घेतले बँकेत जमा करून, नंतर त्यांना म्हणे की वापस नाही मिळे, भेटणार नाही. त्यानंतर त्यांच्यासोबत म्हणजे त्याच्यासोबत खूप गर्दी हरकत केली महिलांसोबत. ते 2-3 दिवसामध्ये तो पण निर्णय समोर येईल, कारण की मी आता सध्या पोलीस स्टेशनला आम्ही अर्ज दिलेले आहे, त्यानंतर आम्ही तो निर्णय घेणार. आणि त्या त्या बहिणीवर पण अत्याचार झाला. आम्ही बघा, आम्ही फक्त हिंदूचंच किंवा मराठ्यांचं आम्ही हे करत होतो नेतृत्व. ज्या प्रकारे जरांगे पाटलाला पण सर्व समाज प्रिय आहे, त्या प्रकारे मी जरांगे पाटलांचं मी खंब म्हणजे म्हणतो कट्टर समर्थक आहे मी. तुम्ही बघितलं तर माझ्या लोक कट्टर नसेल पण तिकडे बोललं की सुरू होतं हा विषय. आणि 100% त्या मुस्लिम बहिणींनाही आम्ही न्याय मिळवून देऊ.
करतात? नक्कीच तुमच्या मध्यंतरी अजून काही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्या होत्या, बँक अधिकाऱ्यासोबत असेल किंवा एखाद्या आमदारासोबत असेल, तुम्ही जेव्हा जाब विचारता त्याचा काही फायदा त्या लोकांना होतो का?
मग 100% आता मी सांगतो किती लोकांचे आपण जे समस्या मांडल्या ना, किती लोकांचे मी आता ते कार्ड थोडं चेंज केलं पहिलं, मला इतके फोन येतात कंटिन्यू, रेग्युलर फोन असतात. मी रोजचे कमीत कमी नाही म्हणलं तर 100 ते 200 सध्या, त्यावेळेस तुम्ही 1000 1000 500-500 आणि लोकांची समस्या दूर होतात. असे किती किती काय आता एका बोललो होतो त्याला म्हणजे त्यांच्या डिग्री म्हणजे त्यांनी ऑर्डर देऊन टाकली, नोकरीसाठी ऑर्डर देऊन टाकली. मी एकाला बोललो होतो तर असे खूप समस्या दूर झाल्या.
अच्छा, जर आपण पाहिलं तर कॉल रेकॉर्डिंग तर आहेत, पण मात्र याबरोबर तुमचे काही आगळे वेगळे आंदोलन सुद्धा असतात. आता तुम्ही बाशिंग बांधून एक आंदोलन केलं होतं, तुम्ही नवरदेव झाला होता, त्याचं कारण काय होतं बरं?
बरं बरं बरं. नाही, नवरदेवाचा असा विषय आहे की तो <laughs> म्हणजे हाकेची जी ऑफर दिली होती ना त्याची तयारी होती आपली, आपण तयार असतो आणि घरचे पण तयार झाले. मला हा बरं, त्यांनी अगर त्यावेळेस म्हणले असते ना हाकेंनी की बाबा सोयरीक जमू, तर आज मी त्यांच्या बहिणीला आज निवडणुकीला उभं केलं असतं, आज त्या नगरसेविका झाल्या असत्या, 100% झाल्या असत्या.
मला वाटतं या अगोदरची निवडणूक जी होती 2015-16ची, तेव्हा सुद्धा तुम्ही जाहीर बॅनर लावून घोषणा केली होती.
हो हो, त्यावेळेस मला कमीत कमी 7 ते 8 हजार महिलांचे फोन आले होते लग्नासाठी.